बदनामीवर बाबांची आर आर पाटील. ओके. नमस्कार मंडळी, मी Nik Madhavi तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतो. ओम साईराम. आज आपल्या स्वर्गसुखाच्या प्रवासाचा पाचवा दिवस आहे. म्हणजेच काल रात्री आपण कवडधाऱ्याला वस्तीला होतो. आता कवडधाऱ्यावरनं फायनली आपण निघत आहोत पुढच्या पल्ल्यासाठी. म्हणजेच आता मला एक्झॅक्ट माहिती नाही आपण चाललो कुठे. आज रात्री सिन्नर आहे एवढं माहीत आहे. दुपारी म्हणजे मला वाटतं सिन्नरचा घाट चढायचा आहे. चला तर मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे. भरपूर पब्लिक चालत आहे. लवकर निघालो ॲक्च्युली. लवकर म्हणजे जास्त पण लवकर नाही. पालखी एक पाच मिनिटावर आहे. करणचा पालखीसोबत आहेत. जस्ट करणचा फोन आला होता. तर चला मंडळी, भेटूया आपण थोडंसं पुढे त्यांना भेटून, कारण मी आता एकटाच राहिलो आहे पाठी. पब्लिक आखा पुढे गेलाय. पब्लिक म्हणजे आपला पब्लिक पुढे गेलाय. चला तर ओम साईराम. वैष्णव ओम साईराम. सो गाईज, आपल्याला भेटलं बाब्या दासा ना, अख्खी गँग आहे त्यांची, तुम्ही बघू शकता इकडं. ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला. नेलं.
ज्या ज्या पालख्या निघतात ना त्या पालख्यांमध्ये बाबा असतात. फक्त बघायचं दृष्टिकोन पाहिजे. तुमच्या पालख्या चालतात ना त्याच्यावर कोणतरी कुत्रं चालतं बघा. चालतं चालतं नाही चालतं चालतं की नाही? आणि शिर्डी आली की नाहीच होतंय ते. त्याला कुत्रं म्हणू नका, त्याला म्हणायचं श्वान. त्याला रिस्पेक्ट आहे. बाबांच्या शब्दात म्हणतो, त्याला श्वान म्हणायचं.
ये रे बा साई बाबा, तू ये रे बा.
साई बाबा ए होया जाऊ कौतुक.
आता उसाचा रस पियासाठी. काय कारण शेट I <laughs> content भेटला ब्रो, <laughs> करण पडलेला आहे. आम्ही आता पोचलो आहोत आमच्या जेवणाच्या स्पॉटला, म्हणजेच सिन्नरच्या घाटाच्या खाली, म्हणजे अलीकडे. आता दुपारून आम्हाला म्हणजे संध्याकाळून आम्हाला चढायचा सिन्नरचा घाट. तुम्ही बघू शकता, हे खूप भारी प्लेस आहे ॲक्च्युली. हे बघा, खूप भारी प्लेस आहे. गेले दोन वर्ष झाले, म्हणजे लास्ट टाईम पण हाच प्लेस होता आणि यावर्षीसुद्धा हाच प्लेस आहे. हे बघा, समोर झेंडे लागलेत आपले आणि ही भरपूर पब्लिक आहे तिथे. सो मी जास्त कॅमेरा नाही फिरवत, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत. सो चला मंडळी, आपण भेटूया थोड्या वेळाने, तोपर्यंत ओम साईराम. बघू शकता जेवायला पुलाव भात आहे, छोलेची भाजी आहे. चला मंडळी, भेटूया आपण जेवून, तोपर्यंत. चला तर मंडळी, आता आपण थोडासा आराम करू आणि मग थोड्या वेळाने तुम्हाला मी निघेन इकडनं, तेव्हा मी भेटेनच. आज चढायचा आपल्याला सिन्नरचा घाट, सगळ्यांना माहितीच असेल सिन्नरचा घाट चढायचा आहे आम्हाला. आता संध्याकाळच्या टायमाला साडेचार वाजेपर्यंत आम्ही निघू इथून. सो चला मंडळी, भेटूया थोड्या वेळाने. एक झोप काढतो, तोपर्यंत बघू शकता.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साई बाबा मी शिर्डीला.
ही मग संध्याकाळ भावांनो, आम्ही आता निघालोय सिन्नरचा घाट चढण्यासाठी. बघा गर्दी आहे इकडं, काहीतरी भेटतंय मला वाटतं. लिमलेटच्या गोळ्या भेटतात, दरवर्षी इथं भेटतात. काय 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 काय, हां इथे काहीतरी आहे. ऋतिकेश गेला तिकडे समोरनच. चला काही भेटूया थोड्या वेळाने आपण पुढे. जसा हॉल्ट येईल किंवा त्याच्या अगोदरमध्ये आलो तर येईनच. चला ओम साईराम. भरपूर लवकर निघाल्याचा फायदा, अख्खी वारी दिसते मला ही बघा. कडून कडून नाही तर आम्ही आमचे एवढेच दोघं, आमचा तो एक जण हर्षल स्कीमवर गेलाय तो, आणि हा तुमचा भाऊ मी, एवढेच असतो आजकाल. हे बघा पार्टी पण पब्लिक, पुढे पण पब्लिक. चलो let's go enjoy.
सो गाईज फायनली आम्ही सिन्नरचा घाट सुद्धा चढलेलो आहोत आणि आलेलो आहोत आपल्या चहाच्या स्पॉटला. तिकडे भजी खाणार आहोत आम्ही आता. हे बघा दिसतंय का ते पब्लिक, पब्लिकच पब्लिक ना ब्रो. हां चलो थोडं जवळ दाखव दाखवायचा भेटला मला तर मी दाखवेन. तब तक ओम साईराम. काहीच आपल्याला आता भेटलेत आपण जिथे लास्ट टाइम कॉलला गेलो होतो त्यांच्याकडे. ताई आतमध्ये.
हाय गाईस,
हाय <laughs> ओम साईराम ताई, ओम साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
हा भाऊ आपल्याला टाकून आलेला, तुम्ही बघितला असेल मगासपासून ब्लॉग मध्ये ना. हा भाऊ टाकून आलेला आपल्याला, मान्य कर, एक्सेप्ट कर. हा <laughs> ही बघा पालखी इथेच आहे आणि झेंडे सुद्धा इथेच असतील. फायनली सो गाईज आपल्याला भेटलेत आपले नाना. हे बघा एकदम शांत पोझिशन मध्ये आहेत नाना. ओम साईराम. सो गाईज आम्ही आता
नाही बोलली ए के के बोलायला लागला, चल लवकर नाही तर बोलायचं बंद होल.
निघालोय सिन्नरच्या घाटावरून पुढच्या पल्ल्यासाठी. भाऊ आज आमच्यासोबत चालणार आहे परत, सकाळपासून पळतोय तो. मंडळी तुम्ही बघू शकता आम्ही पालखीजवळ पोहोचलो आणि पालखीची आरती चालू आहे. तुम्ही बघितलंच असाल आता व्हिडिओजमध्ये, मी तिथपर्यंत गेलो नाही. आपला भाऊ जाऊन व्हिडिओ काढून आला तिकडनं. सो इकडनं बघा कोण येत आहे, कृतिकेश आणि कृतिकेशची फॅमिली. लांब आहे थोडीशी, जवळ आल्यावर दाखवेनच. चला ओम साईराम.
लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डीला, नेलं शिर्डीला, बाबांनी नेलं शिर्डीला.
पदयात्रेत भूक लागल्यावर माझे मित्र.
हा मला पण खूप भूक लागली रे, काय माहिती कधी येत आहे. चल तोपर्यंत पोटात कावळे ओरडताय.
नाश्त्याच्या स्पॉट दिसल्यावर माझे मित्र.
कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. खचखच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला.
सो गाईज चला आपण आता झोपतोय. जेवलो मगाशी आम्ही बाहेरच, इथे जेवलो नाही. सो चला मंडळी, भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज काय जास्त मोठा ब्लॉग झाला नाही आणि आज काय असं इंटरेस्टिंग असं झालं नाही. आम्ही रील्स वगैरे बनवल्या आणि आता आलो झोपायला. सगळे बघू शकता, सगळे झोपलेत आणि मी पण झोपतो आता. चला, ओम साईराम, आई माऊलीचा उदो उदो. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम.